ते पलीकडे म्हणायला लागला, आता अजून एक मंडळ इथे आलंय, दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज आहे.
ओके.
कमाल.
वाक्य सांग.
त्यांना कशाचं आणलंय म्हणजे त्यांनीच उलट आम्हाला सगळ्यांना इथे आणलंय. त्यांना खूप काळजी वाटत होती म्हणून आणलंय त्यांनी.
ओढणीची ओढणीची गाठ बांधा. रेडी रेडी, परत बोलायच्या आधी पळाले. वन मोर. ए इकडे या.
भाई हो सर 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 त्या शॉट मध्ये तिकडे तिकडे बांधली होती सर.
हा, तिकडे बांधली होती.
नाही, तिकडे बांधली कुठे? बांधल्यानंतर घेतलं नाही ना आपण त्यात.
नाही नाही, त्या गर्दीत बांधली होती सर, इथे नव्हती बांधली.
नक्की का गर्दीत नक्की नाही, पण ते दिसलंच नाही ना काल आपल्याला,
होय होय होय.
मग इथे बांधली.
दिसलं नाही. हा, इथे बांध आणि पळ, म्हणजे ते फक्त बांध आणि पळ.
तर एक मिनिट द्या ना, उद्या
रेडी,
अरे सरकणार रे, पळ तिकडे.
ऍक्शनला तुझा डायलॉग झाला, तुम्ही दोघे पळायचे आणि तू गाठ बांध. रेडी रोलिंग
ऍक्शनला निघा तुम्ही दोघं.
रोलिंग.
तिच्याकडे बघा, तिच्याकडे बघा, तिच्याकडे बघा.
रेडी रोलिंग अँड तिने बघितलं, आता तुम्ही पळा.
तिने हा
रेडी रोलिंग अँड ऍक्शन, पळा. होल्ड टेन्शन, ती गेली आहे तिकडे, काय होणार काही कळत नाहीये. कॉम्पॅक्ट फ्रेम करायचे तर करा पटापट, हाय स्पीडच ठेवा.
हाँ,
रेडी किया कॉम्पॅक्ट
ट्वेंटी फाइव डाल दो क्या एक
थ्री शॉट चाहिए. रेडी,
मेरे पास है थ्री शॉट.
है ना त्रिशा?
हा रेडी रोलिंग. थर पडले, उभे सगळे दोघे. हा परत एकदा ताई, परत एकदा.
Rolling.
Ready ready rolling and action. आणि थर गेले, बघितलं बघितलं गेले आणि थर पडले, उभे राहिले सगळे. शॉक, चार्ज, टेन्शन, चार्ज. आणि वरती बघितलं अधिपती लटकलाय. टेन्शन टेन्शन, आता काय होणार? घाबरले सगळे. शिवानी पळ, बोल.
भाऊजी, शिडी आणा, शिडी आणा लवकर.
हाँ दादा दादा, निकलने से निकलने से मॅम, निकलने से.
वन मोर.
मग नॉर्मल करूया.
नाही नाही नाही, डायलॉग घेतलेला आपण, हाय स्पीड लागेल.
मॅम, जास्त बाहेर नका जाऊ.
Ready roll Rolling.
Rolling sir.
घाबरले सगळे, अधिपती लटकलाय तिकडे वरती. अँड ऍक्शन.
एक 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 सेकंद.
जय.
की जय. कमान बाबा.
आता दही हंडी फोडण्याच्या प्रवासाकडे.
आता चौथा थर कसा तरी चाललाय. होल आणि अचानक त्याचा पाय थरथरलाय. होल टेन्शन, हल्ला तो पडतो की काय असं वाटतंय. पडायला गेला आणि सावरला. होल सावरला. टेन्शन तुम्हाला एकमेकांना लूक, काय करायचं? आणि परत आता हंडी फोडायला लागला, वरती जायला लागला. हाय स्पीड करा पटकन सगळे कॅमेरे.
चलो हाई स्पीड कर दो. हाई स्पीड कर ड्रोन. रेडी.
Ready rolling ready.
रेडी. हे तू शिडी आणायला इथेच सांगितलेलं ना, शिडी आणा म्हणून. उठलीस आणि शिडी आणायला इकडे सांगितलंस ना? हा, इथेच सांगितलं. सो आता हाय स्पीड टेन्शन, पण वाक्य घे, पण ते high speed. Ready, roll, ready, rolling. हा, रेडी, रोलिंग.
त्यांच्या बाजूला जा, ताईंच्या बाजूला जा. हा, उभी राहा तिकडे, त्यांच्या उभी राहा तिकडे. हा, करेक्ट करेक्ट. हा, आता हे झालं की रव्या तुझी लाईन. मी सगळ्या गोविंदा पथकातील करेक्ट. रेडी, रोलिंग. एक एक मिनिट ऐका. डा नाचत राहा. म्युझिक. ऍक्शन.